नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आता हा जो व्हिडिओ आहे ना, हा वसुबारसच्या पहिल्या दिवसाचा आहे, म्हणजे दिवाळी सुरू होण्यासाठी एक दिवस पहिल्याचा. आजचा व्हिडिओ खूप छोटासा आहे पण मस्त इंटरेस्टिंग आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की मला पहिलं Pramotion मिळालेलं आहे, ते पण माझ्या आवडत्या गोष्टीचं. आणि अजून एक गोष्ट, मुलांनी काहीतरी नवीन क्रिएटिव्हिटी केलेली आहे आणि ती सक्सेसफुल झालेली आहे मेन म्हणजे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आज आम्हाला निघायचं होतं सकाळी सकाळी, साधारण आता वाजलेले आहेत 10. सगळ्यांचे जेवणं वगैरे आटोपले आणि मग आम्ही निघालो. पहिलं Pramotion मला आज मिळालेलं आहे आणि ते पण आहे ना दिवाळीच्या शुभमुहूर्तावर मिळालेलं आहे. आणि ही दिवाळी ना खरंच खूप छान गेली आमची. या दिवाळीला काहीच रुसवे फुगवे, कुणाचं काही जुन्या आठवणी नाही, काही नाही, म्हणजे इतकी छान गेली ना दिवाळी. तर मला पण वाटतं की तुमच्या सगळ्यांची पण छानच गेली असेल, आनंदात गेली असेल दिवाळी. कारण आता दिवाळी झालीच आहे. व्हिडिओ उशिरा एडिटिंगला मी सुरुवात करते आणि आता तो उशिरा मी पोस्ट करते.
आता वाजले आहे 10:30 आणि आज आहे ना Pramotion video आहे हा, त्याच्यासाठी चाललो आहे आम्ही. आणि मला हे एक पहिलं Pramotion मिळालेलं आहे इकडं चहाचं. तर ते तुम्हाला दाखवेलच मी कसं शूट झालं आहे की काय असं म्हणून. व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत.
तर चला आता पोचलो आम्ही अमळनेरमधील फ्रेश पॉईंट या शॉपला. चहाचं हे शॉप आहे आणि हे जे आहे ना हे धुळ्या रोडला मार्केटच्या समोर, धान्य मार्केटच्या समोर आणि श्री दत्त मंदिरच्या अगदी जवळच आहे. आणि हो, Pramotionचा विषय वेगळा, पण आहे ना इथला हा जो कुल्लड चहा आहे, महाराजा चहा आहे ना, जी ताज हॉटेलमध्ये मिळते मुंबईला, तर ती चहाचा अनुभव आपण इथं घेऊ शकतो. आणि खरंच मनापासून सांगते, खूप भारी चहा होता. आणि चहाप्रेमींना जर त्यांच्या मनासारखा चहा मिळाला तर मग अजून त्यांना काहीच नको असं मला तरी वाटतं. आणि त्याचमुळे म्हटलं चला तुमच्यासोबत यूट्यूबला पण हा व्हिडिओ शेअर करावा. यूट्यूबला ह्या व्हिडिओचं Pramotion नाही आहे, ह्या व्हिडिओचं Pramotionसाठी फक्त आपल्याला इन्स्टासाठी आलेलं होतं. इन्स्टाला आपला हा व्हिडिओ टाकला गेलेला आहे, पण यूट्यूबला मी ह्यासाठी टाकते आहे की तुम्हाला पण माहिती पडावं. जे तुम्ही कुणी अमळनेरमध्ये राहत असाल, अमळनेरच्या आजूबाजूला राहत असाल, तर जेव्हा केव्हा इकडे याल तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. आणि खरंच आम्ही मस्त चांदीच्या कपबशीमध्ये महाराजा पिला, महाराजा चहा पिला, खूप भारी होता. आणि मुलांनी पण एन्जॉय केलं त्यांचं जे ड्रिंक आहे, चॉकलेट टी आणि चॉकलेट शेक. इथलं व्हिडिओ शूटिंगचं वगैरे सगळं आटोपलं आणि त्याच्यानंतर मग घरी आली, कारण आता दिवाळीची पण माझ्याकडे खूप सारी गर्दी येत होती पार्लरमध्ये आणि म्हणूनच एवढे 2-3 दिवस तुमच्यासोबत व्हिडिओ पाहिजे तसे येत नाही आहेत वेळेवर, आणि म्हणूनच आता लागोपाठ येतील. <laughs> दिवाळीच्या पिरियडमधले सगळे व्हिडिओ आहेत ना ते आता सेंड करेल तुमच्यासोबत, ते दिवाळीचे व्हिडिओ आता येतील.
दिवाळीसाठी आपण किती तयारी करतो, एवढं घराला सगळं स्वच्छ करतो, सगळी घरामधली घाण काढतो, सगळं क्लीन करतो. आणि अशाच मनाच्या काही बाया असतात, त्यांचं म्हणणं असं असतं की घराचं सगळं साफसफाई झाली, सगळं झालं, आता स्वतःचा चेहरा वगैरे असं सगळं क्लीन करून घेऊ. कोणी फेशियल करतं, कोणी वॅक्सिंग वगैरे, आणि काही जणी फक्त रिलॅक्स होण्यासाठी येत असतात पार्लरमध्ये. आणि त्याच्यामुळे मग आम्ही सगळ्या पार्लरवाल्या दिवाळी सीझनमध्ये, दसरा सीझनमध्ये, सगळे जे काही सीझन असतात ना त्यावेळेला आम्ही खूप बिझी असतो. इतके बिझी असतो की आम्हाला जेवायला पण वेळ राहत नाही आणि त्याच्यामुळे मग व्हिडिओ शूट करून एडिट करणं पण होत नाही माझ्याकडून. आणि यांच्या पहा तुम्ही, ह्या ताईंच्या आयब्रोज खूप जास्त वाढलेल्या होत्या, पण शेप पण खूप सुंदर आला. तर माझ्या आहेत ना मागच्या वेळेला आयब्रोज मी जिथं केल्या त्यांच्याकडून म्हणजे खूप बारीक झाल्या, मला नाही आवडल्यामुळेच असं होऊन जातं बऱ्याच वेळेला. आपण सगळ्यांच्या आयब्रो, मी स्वतः आयब्रो करते, सगळ्यांच्या खूप छान करते. खूप साऱ्या महिलांच्या आयब्रोज त्या म्हणजे कुठून कुठून करून असं समजा शेप थोडासा इकडं तिकडं होऊन जातो, कधी कधी बिघडून पण जातात आयब्रोज, कधी जास्त बारीक होऊन जातं, काही होऊन जातं. पण माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांच्या सुधरवून देत असते. आणि नेमकं माझ्याच आयब्रोजसाठी मला असं छान आयब्रोज करणारं कोणीच मिळत नाही आहे. एक गुड्डीताई आहे, पण मी नेहमी तिच्याकडे धुळ्याला तर नाही जाऊ शकत ना. तर बघू आता जेव्हा आमची भेट होत जाईल तेव्हाच मी आयब्रोज करत जाईल असं मी आता ठरवलं आहे.
घरी बनवलेली कोटी आहे.
कुठं नाही बघा.
अरे तिथं वडे राहिली नाही.
मुलांनी ना यांनी घरी बनवली होती, रोनक आणि केशवने कोटी, छान सक्सेसफुल झाली त्यांची बनवलेली कोटी.
हाय आंटी. हाय. बापरे, मला
अरे मी तशी जशी राहतो.
ही रोनकची.
Successful, successful. बघा ना तुम्ही, काय रे, काय करतोय?
कानांना बी का ग?
हा का ग, नाकाला पण?
कानाला पण.
काय करताय तुम्ही असं? केशव, मुलगी बी छानच दिसला असतो तो की नाही?
ए जोकर.
अय नाही ग, तो नाकाला नको लावू असं.
घातलंय. तोंड तोंड व्यवस्थित कर ना.
नाकाला नको लावू माऊ, कुठं पण नको लावू. मुलगी बी छानच दिसला असता हा की नाही? हा? का रे, उठून बस व्यवस्थित, असं काय बसला, नीट बस.
थोडं वाकडं तिकडं तोंड कर.
हा, तर माझ्यासारखाच दिसतोय. छोटी प्रीती, ऐ छोटी प्रीती दिसतोय केशव, छोटी प्रीती, छोटी प्रीती दिसतोय तो.
मजाक कर ना. जोकर दिसतोय जोकर.
शाळेचे मित्र
बघू दे मला.
रात्रीचे वाजले आहेत आता 9. आमचे सगळ्यांचे मस्त जेवणं झाले. आज मी आलू पराठे बनवले होते रात्रीसाठी आणि आत्ता आम्ही चाललो आहे मस्त फटाके घेण्यासाठी. हां, तर म्हणत होतो उद्या वगैरे जाऊ असं, पण मुलांची घाई चालू आहे, मम्मी आजच चल, आत्ताच चल. म्हटलं चला आता फटाके घेऊन येतो आणि चला मग तुम्हाला पण दाखवते आम्ही कुठून फटाके आणतोय किंवा काय असं. 9 वाजले तरी दिवा चालूच आहे अजून. काय रे, काय तुझं? हां, तो मला बोलतोय इतकं चला मग चला मग करता म्हणे.
महाराणी साहेबा.
Thank you. मुलांनी घरी बनवलेली जी कोठी ना ती तर सक्सेसफुल झाली, फक्त जास्त वरपर्यंत काही जात नव्हती, पण छान वाटलं तरी.
मटर गष्टी.
काय बाबा?
मटर गष्टी खुली उई बाबी शिकड काय शिकड का?
तर इकडं आलो आम्ही आता फटाके घेण्यासाठी. धुळे रोडला जाताना आहे ना मंगरूळ लागतं, मंगरूळच्या अगदी जवळच हे नवीन असं मोठं मॉल ओपन झालेलं होतं आता फटाक्यांसाठी. आता पण असेल ते कदाचित, पण आता हा व्हिडिओ आहे 2-3 दिवस अगोदरचा, त्याच्यामुळे. आणि आता असं पण काही नाही आहे फटाके आणण्यासारखं, फक्त आता खोपडी एकादशीच्या वेळेला वगैरे लागतील फटाके. तर तुम्ही अमळनेरमधील असाल तर या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता फटाके घेण्यासाठी. आणि इथं आम्ही भरपूर सारे वेगवेगळ्या प्रकारचे फटाकेच घेतले आणि त्याच्यानंतर आणि होलसेल रेटमध्ये आम्हाला फटाके मिळाले, त्याच्यामुळे भारी वाटलं एकदम. आणि मग निघालो आम्ही घरी येण्यासाठी. खूप जास्त एवढे मोठे फटाके काही आम्ही घेत नाही, मुलं जे फोडू शकतात जसं की सुसुंदरी, चक्कर, कोठी आणि जे नवीन नवीन असे थोडेसे लहान मुलं फोडू शकतात असे फटाके असतात ना, तेच आम्ही घेतो. कारण ते मोठे मोठे बॉम्बचं काय असतं ते आपण बघत पण नाही आणि ऐकत पण नाही त्यांचा आवाज, डोळे पण झाकून ठेवतो, कान पण झाकून ठेवतो, मग ते फटाके घ्यायचेच कशाला. आणि एवढे महाग पण असतात ते, ध्वनी प्रदूषण पण होतं, वायू प्रदूषण पण होतं. म्हणून मग मुलं जे फोडतील आणि जे आपल्याला आनंद देतील फटाके फोडताना तेच आम्ही घेतो.
असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. बाय.